नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सरकारी शाळांमधील शिक्षणाच्या गुणवत्तेत सुधारणा, बालकांना सरकारी शाळेकडे आकर्षित करून पटसंख्या वाढवण्याच्या हेतूने सरकारच्या आदेशानुसार मलिकवाड येथील सरकारी मराठी शाळेत अध्ययन उत्सव विविध उपक्रम स्पर्धांच्या आयोजनाने उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून अध्ययन उत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता इंगळे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून CB कोरे शुगर्सचे संचालक A. A. Ingale, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, संभाजी पाटील, दिलावर नदाफ, क्षमा जमादार, लक्ष्मी नडीवडमणी, CRC प्रमुख सुरेश माने, मलिकवाड शाळेचे मुख्याध्यापक अजित माने हे होते. प्रारंभी बस स्थानकापासून हलगीचा निनाद आणि लेझिम पथकाचे बहारदार प्रदर्शनाने मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत सरकारी शाळा सुधारण्यासाठी विविध उपाययोजना व उपक्रमांचा आढावा घेत सरकारी शाळा वाचल्या पाहिजेत, येथील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील असल्याची ग्वाही देण्यात आली. दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रश्नमंजुषा, पालक मुलसहभाग, प्रकट वाचन, कथाकथन, हस्ताक्षर, आनंददायी गणित, मेमरी टेस्ट आदी स्पर्धा विविध शाळातील विद्यार्थ्यांमध्ये पार पडली. दरम्यान मलिकवाड सरकारी शाळा परिसरात विविध प्रकारच्या आकर्षक सजावटी करण्यात आल्या होत्या. कार्यक्रमास फिरोज जमादार, अण्णासाहेब केरुरे, सुजित नडवीनमणी, रावसाहेब कुंभार, MB Kerure यांच्यासह विविध शाळातील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन गीता धर्मोजे यांनी केले. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.